मागील चार दिवसांपासून पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे मंदिराच्या काही भागामध्ये पाणी देखील झिरपलंय असा दुजोरा मंदिर व्यवस्थापनानं दिलाय. लवकरच यावर उपाययोजना केली जाईल अशी माहिती देखील विठ्ठल मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन आणि जतनाचं काम सध्या सुरू असल्यानं काही भागामध्ये पावसाचं पाणी झिरपलंय. मंदिरावर लवकरच वॉटरप्रूफिंगचं काम केलं जाणार आहे. दरम्यान काम सुरू असताना मंदिराला गळती सुरू झाल्यानं कामाच्या दर्जाबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे.
आणि रुक्मिणी मातेचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपण पा पाहतोय मागच्या सहा महिन्यापासून म्हणजे कार्तिक वारीपासून या कामाला सुरुवात झाली. आता गाभाऱ्यातील काम पूर्ण होऊन दर्शन पदस्पर्श दर्शन सुरू झालेलं आहे. आज काही समाज माध्यमांमध्ये मंदिरामध्ये गळती होऊन त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे असं दाखवण्यात येत आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की जतन संवर्धनाचं काम अजून हे जवळजवळ दीड वर्ष चालणार आहे. अजून पण काम सुरू आहे. मंदिराच्या वरती म्हणजे जे वॉटरप्रूफिंगचं काम होतं ते अद्याप बाकी आहे. पूर्वीचं जे होतं ते काढण्यात आलेलं आहे. आपण बऱ्याचशा ठिकाणी त्याला कागदी ताडपत्री आणि झाकलेलं आहे, परंतु मागचे दोन तीन दिवस आपण पाहतोय की अतिवृष्टी सदृश्य या पंढरपुरात पाऊस पडत आहे. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही बऱ्याचशा ठिकाणी मंडप, पत्राशेड असे उभारलेले आहेत, परंतु पाऊस जास्त असल्यामुळं काही भागांमध्ये पाणी फक्त भिंतीवरती झिरपलेलं आहे. वॉटरप्रूफिंग काम केल्यानंतर आता पाऊस थांबल्यानंतरच हे काम करावं लागेल. ते काम केल्यानंतर मंदिर पूर्णपणे सुरक्षित असेल आणि कुठल्याही प्रकारची गळती त्याच्यामध्ये होणार नाही.